सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
चल चल चल.
आवीक्षितस्य कामप्रिये विश्वे देवाः सभासदेते. श्रीनारायण वासुदेवाय सच्चिदानंद सद्गुरु
तिथं बरं आहे, तिथं बरं आहे.
आमचे अध्यक्ष.
हे लावून घ्या ना. हा, ते आहे. एकावर लावलेले माझ्यामुळं का?
हो नाही, चालेल चालेल. हो, मस्त. नाही, फोटो काय माहिती कोणी घेतला.
तुझी हार गळा कासे पितांबर, तुझी हार गळा कासे पितांबर, तुझी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर. तुका म्हणे माझे सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. म्हणा हरिमुखे हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव ए प्लस मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे Shri Sadguru Gangagir Maharaj Science Gautam and Sanjeevani Commerce College, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. अकरावी बारावी arts, commerce, science, H S C, व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच ए आय सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न.